नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबुले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. दिवे घाटाच्या आधी आणि फुरसुंगीच्या आधी आहे वडकी नाल, वडकी नावाचं एक विसावाचं ठिकाण आहे. त्याच्याही थोडंसं आधी माझा विसावा आहे. <laughs> ह्या गॅरेजच्या इथं बसायला काय मला कळत नाही. I don't understand the people mindset. एक अशी चोरून लपून गपचूप शांत जागा शोधली, थोडा वेळ शांत झोपलो ना की आल्याच बायका ट्याव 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 ट्याव. ते गेले नाही की ते, ते नाही की ते, ते नाही की ते. शांत बसूनच देत नाहीत यार. शांत बसू द्या ना जरा यार, वारीचा आनंद घ्या ना. इथं बसून पण त्या गप्पा, अगो ते गो हे गो, अगो त्या गो त्या गो हे गो. माऊलींच्या रथापुढे असणारा मी थोडा वेळ उन्हामुळे लय त्रास झाला म्हणून आराम करायला बसलो. तर आता माझ्या बाजूने दिंडी नंबर 174 चालू आहे. दिंडी नंबर 174 रथाच्या मागे, एवढा मी मागे. <laughs> हे बघा. सजावट सजावट कसली इंटरनॅशनल लेवलची सजावट केली दिवे घाटामध्ये. 2 क्रेन लावून मध्ये बॅनर, वा वा वा. फायनली दिवे घाटात आपण आलेलो आहोत आणि माऊली आपल्या मागेच आहेत. म्हणजे ते आहेत ते घोड्यावर ते माऊली, रथात आहेत ते माऊली, हे माऊली, हे माऊली, माऊली माऊली. अरे हे बघा ना काय पाणी आलं यार. मला वाटतं तोंड धुवायला पाहिजे, पण कोणी आहे का?
जरा जरा तोंड धु.
एक नंबर, नाईस. चला.
दिवे घाटाच्या मध्यवर्ती आहे मी आत्ता आणि मला दाखवायचं हे की तिकडे बघितलं ना तुम्ही, दिसते का एक पांढरं पांढरं पाऊलवाट दिसली का? हा, त्या पाऊल वाटेने मी एकदा आलो होतो दुसऱ्या वर्षी आणि लय फसवी वाट आहे बरं का, ती डेंजर आहे एकदम, पण ही बेस्ट आहे. तेव्हा सर्व तिकडून जायचंच नाही आपण, लय रिस्की आहे. ते तलाव बिलाव भारी दिसतो बघा. अरे पाऊल वाटा. <laughs> वारीच्या वाटेवर चालताना वारकऱ्यांसोबत काही दिंड्या अशा असतात ज्यांच्या येण्याने संपूर्ण वारीमध्ये चैतन्य पसरले जाते. ही भाषा पद्धती आहे पाऊलवाटा यांची. <laughs>
डिजिटल वारकरीचे व्हिडिओ म्हणलं तर खरं ऊर्जेने भरलेले असतात बरं का. एक तो जर एक जरी व्हिडिओ बघितला ना तर हसू येतं, छान वाटतं, भारी वाटतं. आणि हो, प्रामाणिक वारकरी हा गेली 4 वर्ष झालं तो प्रामाणिकपणे दिंडी करतोय आणि भारी वाटतं.
दिवे घाट आहे ना अख्खा एका बाजूने फोडलाय. फोडलाय म्हणजे रस्ता मोठा करतात असं मला वाटतंय. आणि ती आलेली आहे विठ्ठलाची मूर्ती, दिवे घाटाचं मेन आकर्षण. दिवे घाटात वरती आल्यावर झेंडेवाडी नावाचं गाव आहे, त्या गावाच्या रस्त्यावर आहे मी. म्हटलं जरा इथं बसून भरभर भरभर हवा खातो, मग भरभर भरभर परत जातो तिकडे विठ्ठलाच्या मूर्तीच्या इथे. म्हटलं एखादा जरा माऊलीला जरा एखादा स्पेशल व्हिडिओ. ही मूर्ती बघितली का? ही मूर्ती मला आवडली म्हणून मूर्तीचा हे बघ काय भारी मूर्ती दिसते. असू दे, दिवे घाटातला सगळा कार्यक्रम म्हणजे जे काय ते सगळं झालेलं आहे. मी आता थांबणार नाही, दरवर्षीप्रमाणे मला अडकायचं नाही म्हणून आता पटपट पटपट सासवडला जाणार आहे. संध्याकाळ होत चाललेली आहे, 7:30 वाजत आलेले आहेत आणि सासवड ला पोहोचेल मी. सासवडचं नाव असंच पडलं असणार आहे का, सासवड.
माझा वेडा जातो देवा जातो पंढरीशी, माझा वेडा जातो देवा जातो पंढरी. पंढरीनाथ.
आता मी मधुबन डेअरीच्या इथे कुठेतरी ही माणसं विसावलेली आहेत. पालखी अजून पोहोचायची तशी, पालखी मागे आहे अजून. म्हटलं जरा पुढे जाऊया लवकर नाही का. हा, 8 वाजत आलेले आहेत आणि सासवड अजून सुद्धा लांबच आहे आणि हा व्हिडिओ बनवायला अजून वेळ लागेल, त्यापेक्षा आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा, त्यावर मी सारखे अपडेट्स देत असतो. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.